नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये सपशेल या ठिकाणी बघून घेणार आहोत की खरंच नमो शेतकरी योजनेचा हप्ता अडकला आहे का, का खरंच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता कोणत्या कारणामुळे येईना, कशामुळे येईना, याची माहिती आपण पाहूया. या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, मला आतापर्यंत जवळपास 100 ते 200 कमेंट आलेले आहेत. त्या कमेंटमध्ये आता प्रत्येकजणाने काहीतरी लिहून टाकलेलं आहे, परंतु या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, जास्तीत जास्त कमेंटमध्ये एकच येत आहे की आम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला नाही आणि कशामुळे मिळाला नाही असा प्रश्न आमच्या चॅनलवर येतोय. तर या ठिकाणी आपण त्याच प्रश्नाबद्दल आज पाहणार आहोत की नेमकं काय कारण झालेलं आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर तुम्हाला तर या ठिकाणी माहितीच असेल, मागच्या ठिकाणी न्यूजमध्ये, बातम्यामध्ये, पेपरमध्ये सर्व जागांवर अशी बोंबाबोंब उडाली की नमो शेतकरी जी काय योजना आहे तर या योजनेचा जो काय हप्ता आहे हे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. हा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आज जमा होणार आहे, उद्या जमा होणार आहे. तर अशी सर्व जी काय माहिती ही सर्व न्यूजमध्ये, रिपोर्ट्समध्ये येत चाललेली आहे. तर खरंच काय आता नमोचा हप्ता जमा झालेला आहे, तर याची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये खुलासा होणार आहे की खरंच का नमोचा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही, का या ठिकाणी सरकारनेच हप्ता वितरण केला नाही. तर बघा शेतकरी मित्रांनो, जर या ठिकाणी तुम्हाला जर सांगायचं झालं तर जी काय नमो शेतकरी योजना आहे तर तुम्हाला माहीतच असेल, ही नमो शेतकरी योजना एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये सुरू झाली होती. आणि बघा तर या हप्त्याचे आता वितरण झालेले आहे. तर बघा, सर्वात पहिला जे काय प्रश्न आहे सर्व शेतकऱ्यांचा, हप्त्याचे वितरण तरी झालेले आहे का? काही काही शेतकऱ्यांना असं देखील वाटत आहे की हप्त्याचे वितरणच झालेले नाही. तर त्या देखील प्रश्नाचे उत्तर आहे. आता ह्या कमेंट्स आहेत काही, ह्या कमेंट्सचे मी उत्तर देतो. बघा, तर हप्ता कशामुळे आला नाही, तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं झालं तर सर्वात पहिले या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, हप्त्याचे वितरण झाले होते, परंतु हप्ता DBT मार्फत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येणार होता. परंतु काय झालं होतं, मला मध्ये 2 सुट्ट्या आल्या होत्या. हे तर झालं पहिलं कारण. आणि दुसरं कारण या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, आता काय झालेलं आहे की तांत्रिक अडचण आलेली आहे. बघा, आता तर काय सुट्ट्या बी नाहीत, परंतु आज देखील नमो शेतकरी योजनेचा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा झालेला नाही. तर त्याचे कारण जर सांगायचे झाले तर बघा, तांत्रिक अडचण आल्यामुळं शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हप्ते जमा झालेले नाही. आणि बघा, या ठिकाणी यूट्यूबवर असे अनेक व्हिडिओ येत चाललेले आहे की ज्यामध्ये शेतकऱ्याला असे फसवले जाते, शेतकऱ्याला असे सांगितले जाते की नमोचा जो काय हप्ता आहे हे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 15,000 रुपये जमा होणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, जी काय ladaki bahin Yojana आहे, तर ह्या लाडकी बहीण योजनेला सुद्धा या ठिकाणी सरकारने 2100 रुपये आतापर्यंत सुरू केलेले नाही. तर जी काय नमो शेतकरी योजना आहे याला सरकार कसे जास्त पैसे देईल ते देखील लक्षामध्ये घेण्यासारखी बाब आहे. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे की या ठिकाणी बघा, अशी देखील अफवा उठत आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता डबल टिबल मिळणार आहे. तर तसं काही नाही, हप्ता तुम्हाला एकच मिळणार आहे, सिंगलच मिळणार आहे. जो तुम्हाला प्रत्येक वेळेस हप्ता मिळतो तेवढाच हप्ता मिळणार आहे. तर हा हप्ता नेमका आता कधी मिळणार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये? तर बघा, आता तांत्रिक अडचण आल्यामुळे आता तुम्ही एखाद्या वेळेस एखाद्या कॉम्प्युटरवर देखील एखाद्या गोष्टीचा फॉर्म भरायला जात असाल तर तेव्हा तो दुकानदार तुमच्यापुढे एकच प्रश्न मांडतो की सध्या साईट चालू नाही. तशाच प्रकारे जी काय तांत्रिक अडचण असते ह्या तांत्रिक अडचणीचा सुद्धा असंच आहे. जेव्हा ही तांत्रिक अडचण येते तेव्हा कधीसुद्धा ही तांत्रिक अडचण जी काय आहे ही चालू होऊ शकते. म्हणजे की बघा, आता ही तांत्रिक अडचण जर निघली तर लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. म्हणजे की आता व्हिडिओ संपल्याच्या 2 मिनिटानंतर जरी ही तांत्रिक अडचण नाहीशी झाली तर लगेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पटापट पटापट असे 2-2 हजार रुपये जमा होतील. तर बघा, तर त्यामुळेच आता काय झालेलं आहे की पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येणार नाही, परंतु शेतकऱ्याला वाटलं की वितरण झाले नाही. तर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर मिळाले असतील की नेमकं आता हप्ता कधी येणार. तर सांगायचे जर झाले तर तुम्हाला हप्ता कधीही येऊ शकतो, आता या ठिकाणी लक्षामध्ये घ्या. परंतु सर्वात सपशेल जर सांगायचं झाले तर तुम्हाला 2 दिवसाच्या आतमध्येच हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही लक्षामध्ये घेण्यासारखी गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो. आणि या ठिकाणी शेतकरी मित्रांनो जाणून घ्या की जो काय नमो शेतकरी महाकिसान सन्मान निधीचा जो काय हप्ता आहे तर हा हप्ता कोणकोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे. आणि आणखीन देखील अफवा उठत आहे की या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही, त्या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही. तर बघा, असे काही नाही. तुम्हाला जर जे आत्ता मागे नमो किसान सन्मान निधी योजनेचे हप्ते ज्या शेतकऱ्यांना मिळाले होते त्यांना देखील मिळणार. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे की PM किसान सन्मान निधी योजनेचा मागील हप्ता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याला नमो किसान महासन्मान निधीचा देखील हप्ता मिळणार आहे. तर ही महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आणि लक्षामध्ये घ्या, अफवांवर विश्वास ठेवू नका की नमोचा हप्ता 10,000 मिळणार आहे, 50,000 मिळणार आहे. अरे सरकार एवढे पैसे कसे देईल असे देखील शेतकऱ्याला कळायला पाहिजे. सरकारने लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा आतापर्यंत फक्त 1500 रुपयेच महिलांना दिलेले आहेत. सरकार हे त्यांच्या आश्वासनावर खोटं ठरलेलं आहे. कर्जमाफीसुद्धा सरकारने केलेली नाही. आणि अजितदादा पवार यांनी देखील असे या ठिकाणी शेतकऱ्याला सांगितले आहे भाषणामध्ये की जो काय तुमचा पीक कर्ज आहे तर ह्या पीक कर्जाची जी काय रक्कम आहे ही तुम्हाला भरून काढावी लागणार आहे. तर केव्हापर्यंत?
31 मार्चच्या आतमध्ये. तर बघा, 31 मार्च आता होऊन गेलं आहे, परंतु तरी देखील शेतकऱ्यांनी कर्ज भरलेलं नाही. म्हणजे की हे सरकार लबाड आहे, ह्या सरकारने शेतकऱ्याला फसवलं आहे. आणि बघा, जे काय पीक कर्ज आहे तर हे पीक कर्जसुद्धा या ठिकाणी महायुती सरकारने आश्वासन देऊनसुद्धा पीक कर्ज हे माफ केलेलं नाही शेतकऱ्याचं. आणि इकडं नमो शेतकरी योजनेमध्ये कशी वाढ होईल हे देखील शेतकऱ्याला कळालं पाहिजे. कारण की बघा, तुमचे जे काय आता नमो किसान महासन्मान निधीचे हप्ते आहे हे तुम्हाला तेवढेच येणार आहे की पहिले जेवढे तुमच्या खात्यामध्ये येत होते. आणि शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी जाणून घ्या, लवकरात लवकर हप्ता तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे काय तुमची eKYC काय राहिलेली असेल ती करून घ्या. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहोत शेतकऱ्यांना की लवकरात लवकर eKYC, Aadhaar link, farmer ID card हे सर्व डॉक्युमेंट काढून ठेवा, म्हणजे की तुम्हाला कसलीही अडचण येणार नाही. हे जर डॉक्युमेंट तुम्ही काढून ठेवलेले असतील तर तुम्हाला कसलीच अडचण या ठिकाणी येणार नाही शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती. आणि या ठिकाणी बघा, लवकरात लवकर तुम्हाला हप्ता मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, कोणत्याही जर तुम्ही व्हिडिओवर गेला तेथे असे लिहिलेले असतील की 10,000 रुपये हप्ता येणार, तर समजून जा ती न्यूज खोटी आहे. मला माहीत आहे शेतकरी मित्रांनो, जे काय चुकीच्या बातम्या आहेत, ज्या बातम्यांमध्ये असे खोटी माहिती दिली जाते की शेतकऱ्यांना 15,000 रुपये मिळणार, 20,000 रुपये मिळणार, शेतकऱ्याला डबल टिबल हप्ता मिळणार. तर बघा शेतकरी मित्रांनो, त्या न्यूजवाल्यांचे काय होते, त्यांचा जो काय व्हिडिओ आहे ते सर्व शेतकरी शेअर करतात, परंतु जो माणूस, जो क्रिएटर, जो यूट्यूबर शेतकऱ्यांना सत्य माहिती देतो त्याच्या व्हिडिओला कुणी शेअर करीत नाही. तर बघा, शेतकऱ्याचं पण असंच आहे, सत्य माहिती जो माणूस देतो त्याला देखील शेतकरी जे काय आहे त्याच्या व्हिडिओला खाली दाबवतात. आणि जो काय माणूस आहे, जो काय क्रिएटर आहे, जे की खोट्या बातम्या देतात, फसव्या बातम्या देतात, शेतकऱ्याला सांगतात की कर्जमाफी जाहीर झाली आहे, ज्या की अशा खोट्या बातम्या देतात, त्याला जो काय आता शेतकरी आहे ह्या बातम्या तो शेअर करतो आणखीन शेतकऱ्याला, परंतु खरी बातमी मात्र शेतकरी कोणत्याही शेतकऱ्याला कुठेही व्हॉट्सअपला, फेसबुकला शेअर करीत नाही. तर ही देखील सत्य माहिती आहे शेतकरी मित्रांनो. तर ज्या बातम्या खऱ्या आहेत त्याच तुम्ही या ठिकाणी शेअर करायला पाहिजे, चुकीच्या बातम्या ह्या तुम्ही शेअर करायला नाही पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.